नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण, उत्सव, व्रत, वैकल्य येत असतात. त्यामुळे प्रत्येक महिना महत्त्वाचा आहे. त्यात श्रावण महिना विशेष महत्त्वाचा. श्रावण महिन्यात देवांचे देव महादेवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होतं. हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात कधीपासून होणार आहे आणि श्रावण महिना कधी संपणार आहे, श्रावण महिन्यात एकूण किती सोमवार येत आहेत, शिवमुठ वाहण्याचे महत्त्व काय आहे आणि यंदा कोणत्या सोमवारी कोणती शिवमुठ आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. यंदा श्रावण महिना ऑगस्ट महिन्यात सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. तर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे श्रावण अमावस्या तिथीने श्रावण महिना समाप्त होत आहे. यंदा श्रावण महिन्याचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण पाच सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खास असण्याचे आणखी एक कारण म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासून होत आहे आणि श्रावण महिन्याचा शेवटसुद्धा सोमवारीच होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचा, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्ट चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष आणि मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचा पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रा घेतात आणि ते या विश्वाची जिम्मेदारी देवांचे देव महादेवांकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकत असतात. या महिन्यात महादेवाला भक्तिभावाने जलर्पण केल्याने ते भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. श्रावणी सोमवारी शिवामूठ का वाहतात, त्याचे महत्त्व काय आहे आणि यंदा कोणती कोणती शिवामूठ आहे ते बघूयात. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतात. देण्याची वृत्ती मात्र हवी असते. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज. शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरी हार पुजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुस सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवमुठीची कल्पना व्रताच्या अनुषंगाने योजली असेल असे अनेकांचे मत आहे.
पूर्वी स्त्रियांना घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रिया आनंदाने करत असत आणि आजसुद्धा करतात. आजकालच्या लोकांना शिवामुठीच्या व्रतामुळे धनधान्याची नासाडी होते असे वाटते, परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवमंदिरात असणाऱ्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्यालाही त्याच्या घरी थोडीशी मदत मिळत. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरी ते देता आले याचे गृहिणीला समाधान, तर मूठमूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवमंदिरात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मूठभर धान्य बाजूला काढून ठेवावे आणि ते नंतर गरजूंना द्यावे. अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी, सगळ्यांचे सुख हितचिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा. तर यंदा पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्ट रोजी येत आहे आणि पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्ट रोजी येत आहे आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दिवशी येत आहे आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे मूग. चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी येत आहे. चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे जव. पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर म्हणजेच श्रावणी अमावस्येच्या दिवशी येत आहे. पाचव्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे सातू. हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.